आणि आज जाणून बुजून मी आमच्या ताईंना, बहिणीला अशी एक विनंती करेन की आपण पुढील पूजापाठ घ्यावा, जेणेकरून ग्रामीण भागातल्या महिलांनी सुद्धा आमच्या ताईप्रमाणे त्याचा आदर्श घ्यावा. तेव्हा आमची बहीण दळवी ताई शॉर्ट बट स्वीट पूजेचा भाग ग्रहण करत आहेत.
बुद्ध पूजा. वनगंधगुणोपेतं एतं कुसुमसन्तति पूजयामि मुनिन्द विनाशभावं गणसारपदीतेन दीपेन तमदंसिना त्रिलोकदीपं सम्बुद्धं पूजयामि तमोनुदं. सुगन्धिकाय वदनम् अनन्तगुणगन्धिना सुगन्धिनाहं गन्धेन पूजयामि तथागतं. बुद्धं धम्मं च संघं सुगततनुभवा धातुओ धातुगब्बे लङ्कायं जम्बुदीपे तिरसपुरवरे नागलोके च तूपे सब्बे बुधस्य बिम्बे सकलदसदिशे केशलोमादिधातु वन्दे सब्बेपि बुद्धं दशबलतनुजं बोधिचेतियं नमामि. वन्दामि चेतियं सब्बं सब्बठाणेषु पठिठितं शारीरिकधातु महाबोधि बुद्धरूपं सकलं सदा. त्रिरत्नवंदना. बुद्धवंदना. इतिपि सो भगवा अरहं सम्मा सम्बुद्धो विद्याचरणसम्पन्नो सुगतो लोकविदु अनुत्तरो Purisadammasārathi satthā devamanussānaṃ buddho bhagavāti. Buddhaṃ jīvitaṃ pariyantaṃ saraṇaṃ gacchāmi. Ye ca buddhā atītā ca, ye ca buddhā anāgatā, paccuppannā ca ye buddhā, ahaṃ vandāmi sabbadā. Natthi me saraṇaṃ aññaṃ, buddho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Uttamaṅgena vandehaṃ pādapasuvarauttamam, buddhe yo khalito doso, buddho khamatu taṃ mamaṃ. Yaṅkiñci ratanaṃ loke vijjati vividhā puthu, ratanaṃ buddhasamaṃ natthi, tasmā sotthī bhavantu me. Yo sinnasinno varabodhimūle māraṃ sasenaṃ mahanti vijetvā sambodhimāgacchi anantañāṇo, lokottamo taṃ paṇamāmi buddhaṃ. Dhammavandana. Svākkhāto bhagavatā dhammo sandiṭṭhiko akāliko ehipassiko opanayiko paccattaṃ veditabbo viññūhīti. Dhammaṃ jīvitaṃ pariyantaṃ saraṇaṃ gacchāmi. Ye ca dhammā atītā ca, ye ca dhammā anāgatā, paccuppannā ca ye dhammā, ahaṃ vandāmi sabbadā. Natthi me saraṇaṃ aññaṃ, dhammo me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Uttamaṅgena vandehaṃ dhammaṃ catuvidhaṃ varaṃ, dhamme yo khalito doso, dhammo khamatu taṃ mamaṃ. Yaṅkiñci ratanaṃ loke vijjati vividhā puthu, ratanaṃ dhammasamaṃ natthi, tasmā sotthī bhavantu me. Aṭṭhaṅgiko ariyapatho janānaṃ mokkhappavesho ujuko va maggo, dhammo ayaṃ santikaro paṇīto, niyyāniko taṃ paṇamāmi dhammaṃ. Saṅghavandana.
सुपटिपन्नो भगवतो सावक संघो, उजुपटिपन्नो भगवतो सावक संघो, न्यायपटिपन्नो भगवतो सावक संघो, सामिचिपटिपन्नो भगवतो सावक संघो. यदिदं चत्तारि पुरिसयुगानि अट्ठ पुरिसपुग्गला एष भगवतो सावक संघो. आहुनेयो पाहुनेयो दक्षिणीयो अंजलि करणीयो अनुत्तरं पुण्यखेतं लोकसाथी. संघं जीवितं पर्यन्तं शरणं गच्छामि. एच संघा अतीता च एच संघा अनागता पचुपन्ना च ये संघा अहं.
बंधू भगिनी आणि आत्मिष्ट, आज एक वर्ष पूर्ण होत आहे नानांना आपल्यातून इथून निघून. नानांबद्दल बोलायचं तर त्यांचा आणि माझ्या परिवाराचा आणि माझा सहवास एवढा जास्त नव्हता, कारण की आम्ही माझे वडील शिक्षक असल्यामुळे कामानिमित्त कोकणात राहतो आणि ज्यावेळेस कधीही सुट्टी असेल दिवाळीची, गणपतीची, मे महिन्याची, त्यावेळेसच आम्ही इथे गावी यायचो. त्यावेळेस नानांसोबत बरेच दिवस चांगले दिवस घालवले. त्यावेळेस आजीही होती. आजी लवकरच आमच्यामधून निघून गेली. त्यावेळेस खूपच लहान होतो आम्ही, मी तर शाळेमध्येच होते तेव्हा एवढं जास्त पण मला आठवतं संपूर्ण. आजी होती, आजीसोबत घालवले दिवस आणि आजी ज्या दिवशी आमच्या सगळ्यातून निघून गेली तो दिवसही मला आठवतो. आणि नानांच्या वेळेस ज्यावेळेस नाना आमच्यातून निघून गेले त्यावेळेस मला काही कारणास्तव मागच्या वर्षी बोर्डाची एक्झाम असल्यामुळे मला येता आलं नाही, त्यामुळे मी स- सर्वांच्या याने मी दिलगिरी व्यक्त करते. आणि तसेच नानांबद्दल बोलायचं तर ते कठोर होते पण तसेच ते माळी देखील होते. मी घरात सर्वात मोठी असल्यामुळे मला त्यांचा सहवास माहिती आहे, थोडा आठवतो मला त्यांच्याबद्दल. एवढे आणि माझ्याकडून आणि माझ्या संपूर्ण साळवी परा परिवाराकडून नानांना भावपूर्ण श्रद्धांजली. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय भीम.
माणसाने जे काय प्रसारच केलं, प्रचार प्रसार केला, पहिलं आपलं घर सुधारण्याचा प्रयत्न केला. म्हणून म्हणलं भीमाच्या भीमाच्या शिकवणीनं सुधारलं माझं घर, गरीबाचं पोरग झाले कलेक्टर, झाले वकील, झाले शिक्षक, झाले अशा प्रकारे. त्याचबरोबर आमचे पोट पोप पोपट सरांनी साप्ताहिक चालवलं होतं. अशी जरी वैचारिक पातळी बोलत बसली ना, मी काही दिवस दळवे, टिकोडे गुरुजी, अनिल लोंढे हे वैचारिकमध्ये मला काय थोडासा श्वास मिळाला नाही. तर त्यामध्ये रात रात ते चर्चासत्र धम्माविषयी त्यांचं फार मोठं चांगले अनमोल विचार असायचे. म्हणून आता सरांचे वडील गेलेले आहेत, आई गेलेले आहेत, म्हणून संपले रे जीवन, संपले रे जीवन, पाहता पाहता चाललो आहे लेकरांनो आता, चाललो आहे बाळांनो आता. ज्या माणसाला जन्म आहे त्या माणसाला आज नाही उद्या आपण ही नाना गेले उद्या आपण त्या मार्गाने जाणार. परंतु किती दिवस जगल्यापेक्षा किती दिवस त्यांचं कार्य चांगलं आहे, त्यांच्या असणारा आदर्श काय आहे ही पाहायला पाहिजे. म्हणून संपले रे जीवन, संपले रे जीवन, संपले रे जीवन, पाहता पाहता चालले मी आहे, चाललो मी आहे लेकरानो आता, चाललो मी आहे लेकरानो आता, संपले रे जीवन, संपले रे जीवन. नातवाला नातीला असा काय मायाचा जाळ्यात लपल्यामुळं या ठिकाणी हे विचारवंत पाहून, विचारवंत व्यक्ती पाहून आम्ही देखील प्रचार प्रसार करत असताना सुद्धा आमचं मन फुलून गेलेलं आहे. म्हणून लाईन पार्टीच्या वतीनं आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली ही करून आम्ही या ठिकाणी थांबतो. जय भीम.
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीमचा घोष केल्याशिवाय आपलं जीवन सार्थक होत नाही. त्यामुळे जय भीम जेव्हा आपण म्हणू तेव्हा खऱ्या अर्थाने आपल्या मनामध्ये उत्साह निर्माण होतो आणि पुढचं कार्य करायला खऱ्या अर्थाने आपण तयार असतो. म्हणून जय भीम म्हटलं की त्याला प्रत्युत्तर जय भीमनी दिलं पाहिजे, म्हणून मी तीन वेळा जय भीम घातला. तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई, माता सावित्रीबाई, सर्व महामानव महामातांना त्रिवार अभिवादन. आज ज्यांचा पहिला स्मृतिदिन आपण संपन्न करत आहोत ते बळी काका म्हणजे माझे काका, तर त्यांनाही दळवी कुटुंबियांच्या वतीने मी आदरांजली वाहते.
माझे काका अशा अर्थाने की माझ्या सासूबाईंचे ते भाऊ, म्हणजे माझ्या मिस्टरांचे सख्खे धाकटे मामा, आणि त्यामुळे त्यांच्या मामी म्हणजे माझ्या मावशी म्हणून मी बळी ना नाना जे म्हणतात त्यांना मी काका म्हणत असते. तसं पाहता सगळ्यांनी सांगितलं की ते कठोर होते. कठोर म्हणजे कडक होते. कडक याचा अर्थ की एखादी गोष्ट मनावर घेतली तर ते आपण पूर्ण केली पाहिजे, तडीस नेली पाहिजे, जशी आहे तशी झाली पाहिजे, याच्या मागं लागणं म्हणजे तो कडकपणा त्यांच्याकडे होता. त्याचबरोबर आजचा आपण स्मृतिदिन साजरा करताना स्मृतिदिन म्हटलेला आहे की त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांनी जे जे काही काम चांगलं कर्म केलेलं आहे, त्यांचे जे गुण आहेत ते गुण आपण त्याची उजळणी करण्यासाठी आणि ते गुण आपल्यामध्ये कसे येतील हे पाहण्यासाठी खरं तर हा स्मृतिदिन आपण साजरा करत असतो. हा स्मृतिदिन साजरा करत असताना त्यांनी आतापर्यंत काय काय केले हे गाण्यातून आपण ऐकलंच, परंतु प्रत्यक्ष जेव्हा त्यांना अनुभवत असतो, घेतलेले जे काही कष्ट आहेत त्या कष्टाची जाणीव मुलांनी ठेवली. हे खरं तर आदर्श कुटुंब म्हटलं पाहिजे की ज्यावेळी ते आजारी होते त्यावेळी प्रत्येक जण इथं राहायला येऊन त्यांची सेवा करत होते आणि शेवटच्या क्षणापर्यंत म्हणजे आज तेवीस तारीख आहे, ते चोवीसला त्यांचं खरं तर निधन झालेलं आहे. तेवीस तारखेला सुद्धा नंदू म्हणाला की नाही आपण शेवटचा तरी प्रयत्न करूया आणि आपण दवाखान्यात घेऊन जाऊ. माहित होतं आपल्याला की त्याचा काही उपयोग होणार नाही, पण तरी सुद्धा ही जी त्यांच्या मागे नानांबद्दलचं जे प्रेम आहे मुलांचं किंवा त्यांच्या आपल्या कर्तव्याची जी जाणीव आहे ही त्यांनी खूप शेवटपर्यंत जपली आणि नानांची सगळ्यांनी म्हणजे सुनांनी सुद्धा खूप सेवा केली. फक्त मुलांनीच केली असं नाही तर सुनांनी सुद्धा सेवा केली. त्याबद्दल ह्या कुटुंबाचा आदर्श आपण सगळ्यांनी घेतला पाहिजे. आई वडिलांची सेवा करण्यासारखं दुसरं पुण्य नाहीये, दुसरं कुठलंही कुशल कर्म नाहीये. तर नानांचे जे जे गुण आहेत, करारीपणा आहे, धाडसीपणा आहे, त्यानंतर त्यांना शिक्षणाबद्दलची जी तळमळ आहे, मग फक्त शिक्षणाबद्दलचीच तळमळ त्यांना नव्हती तर धम्माची सुद्धा त्यांना आवड होती. आणि त्यांनी एकाहत्तर बहात्तरच्या दरम्यान आपल्या या गावामध्ये, त्या काळात तो काळ कसा असेल, आज तरी आपण सुधारलेलो आहोत, आजूबाजूच्या लोकांनाही शिक्षणाचं महत्व कळलेलं आहे, बुद्धिस्ट लोकांबद्दलचा एक वेगळा आदर त्यांच्या मनामध्ये निर्माण आहे. पण सत्तर एकाहत्तर सालामध्ये नानांनी पहिली जयंती या ठिकाणी काकांनी सुरू केली. हे ते सुद्धा खूप मोठं धाडस त्या काळामध्ये त्यांनी केलेलं आहे आणि ही सतत सलग तीन वर्ष ते साजरी करत होते. नंतर गॅप पडला, वेगवेगळ्या विचारांच्या धारा या ठिकाणी येत असतात, परिवर्तन घडायला वेळ लागतो. तसं हे परिवर्तन जसं आता घडलेलं आहे तर आजही मी सर्व गावकऱ्यांना या ठिकाणी जमलेल्या सगळ्या नातेवाईक असतील, गावकरी असतील, आजूबाजूचे लोक असतील, जे ऐकत असतील, त्यांनीही जे आलेले नाही आहेत पण आपले बुद्धिस्ट लोक आहेत, त्यांनी जयंती मोठ्या प्रमाणात तिथे साजरी करावी, त्यासाठी एकत्र यावं, आपला वाद विवाद भांडण तंटा बाजूला ठेवावा आणि एका निळ्या झेंड्याखाली सगळे जर एकत्र आले तर खऱ्या अर्थाने बाबासाहेबांचं काम आणि नानांना खऱ्या अर्थाने आदरांजली वाहिली जाईल असं मी म्हणते. पुन्हा एकदा त्यांना भावपूर्ण आदरांजली वाहते, या ठिकाणी थांबते. जय भीम.
आणि शेवटच्या क्षणी आपल्या नातेवाईकांना देखील आपल्या परीनं मदत करता आली तेवढी त्यांच्या परीनं करण्याचा प्रयत्न केला. अशा या आदरणीय नानांना, मामांना माझ्या माझ्या कुटुंबियाच्या वतीनं आणि मोरे परिवाराच्या वतीनं मी त्यांना मनापासून श्रद्धापूर्वक श्रद्धांजली आणि अर्पण करतो आणि मी माझे दोन शब्द पुरे करतो. धन्यवाद.
अखिल विश्वाला शांतीचा, समतेचा, प्रेमाचा संदेश देणारे भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रथम वंदन करतो. आज आदरणीय कालकथित नाना यांच्या प्रथम स्मृती दिनानिमित्त हा कार्यक्रम आयोजित केला. या कार्यक्रमाला भीमशाहीर गायन पार्टी माळीनगर यांनी यापूर्वीच दोन तीन तास भीमगीताचा कार्यक्रम साजरा करून नानांना श्रद्धांजली अर्पण केली. या ठिकाणी सर्व नातेवाईक आलेत आणि सर्वांना मी जय भीम करतो आणि माझे दोन शब्द व्यतीत करतो. आत्ताच सरांनी पण सांगितलं आणि नाना हे खूप मायाळू तर होतेच, पण त्यांनी खूप कष्ट केलं. त्यांचा शेतकरी पेशा होता, परंतु आपल्या मुलांना शेतीत न अडकवता काळाच्या ओघानं किंवा काळाबरोबर जायचं म्हणून त्यांनी आपली तिन्ही मुलं नोकरीला लावली आणि त्यांनी त्यांचा संसार उभा केला. म्हणजे नानाला पुढचं दिसत होतं की आज जरी शेती हा व्यवसाय असला चांगला तरी पण आज काळाची गरज आहे की त्यांनी शिक्षण घेतलं पाहिजे, नोकरी केल्या पाहिजेत आणि आपला संसार उभा केला पाहिजे. आणि हे करत असतानाच आमचे पोपट सर हे आज सामाजिक आंदोलनच्या माध्यमातून त्यांनी लोकजागृतीचं प्रबोधनाचं काम केलं, आजही ते करतायत. तसेच गुरुवारी आमचे जे धम्माचं काम करतात दळवी सर, त्यांना पण या ठिकाणी मी अभिवादन करतो की त्यांनी धम्माच्या रूपानं त्यांचं कार्य चालू आहे. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन साली बाबासाहेबांनी धर्मांतर केलं.
फार वाईट दिवस. या दुःखाची जाणीव काय असते याची कल्पना आपण करू शकत नाही. एखाद्या वटलेल्या झाडाखाली आपण बसल्यानंतर फक्त ऊन लागतं, सावली लागत नाही. तशी अवस्था आमच्या लोंढे परिवाराची झाली असं म्हटलं तरी वावगं होणार नाही, कारण फार मोठी मायेची सावली जास्त आहे, ती आज डोक्यावरती नाहीये, ती हरपलेली आहे. असो, बुद्ध सांगतात जन्म आणि मृत्यू अटळ आहे, हा कोणालाही चुकलेला नाही. पशु असो, पक्षी असो, प्राणी असो, वनस्पती असो, या सर्वांना तो नियम लागू आहे. पहा, एका झाडावरती फुलं पंधरा दिवस अगदी गोड दिसतात, डोलतात. ती फुलं आपल्याला सर्वांना सुगंध देतात. काही त्यातली फुलं देवासमोर जातात, काही मुली आपल्या डोक्यामध्ये होतात. राहिलेली जी काही फुलं असतात ती गळून पडतात. म्हणजे निसर्गाने त्यांना सुद्धा पंधरा दिवसाचं आयुष्य फुलांना दिलेलं आहे. तसंच पानांचंही बघा, वर्षभर झाडावरती पानं अगदी डोलतात, चांगली सावली आपल्याला देतात आणि वर्षभराने ती गळून पडतात. हा निसर्गाचा नियम आहे, तो कुणालाही चुकलेला नाही. नानांच्या पाठीमागं आपण सुद्धा काही दिवसांना जाणार आहोत, परंतु आजचा हा दिवस जो आहे तो नानांच्या कारकिर्दीमध्ये त्यांच्या जन्मापासून मृत्यूपर्यंत त्यांनी केलेल्या कामाचा जो काही आढावा आहे तो आपल्या डोळ्यासमोर ठेवायचा आहे आणि त्यांचा जो काही आदर्श आहे तो आपण सर्वांनी घ्यायचा आहे. त्यांचं जे काही राहिलेलं जे काही स्वप्न आहे ते आपण पूर्ण करायचा प्रयत्न करायचा आहे. जाता जाता मी एवढंच सांगेन की आमचे नाना कमी शिकलेले, अंगठी बहादूर जरी म्हटलं तरी वावगं होणार नाही. आणि असे आमचे नाना आज तिन्ही मुलांना क्लास वन ऑफिसरच्या पदावरती पोचवलं. एक मात्र आमचा परफेक्ट बागायतदार शेतकरी झाला. आणि हे फार मोठं काम आमच्या नानाने अंगठी बहादूर असून सुद्धा केलं. बाबासाहेब नेहमी भाषणामध्ये सांगायचे की बाबांनो, काही लोकांनी तुम्हाला शिकू दिलं नाही, शिक्षणापासून तुम्हाला वंचित ठेवलं, आता सध्या तुम्हाला शिकता न आल्यामुळं तुम्ही साहेब नाही झाला, परंतु तुम्ही तुमच्या मुलांना मात्र शिकवा, त्यांना साहेब करा, असं ते वेळेस बाबासाहेबांनी भाषणामध्ये सांगितलं होतं. आणि तीच कृती आमच्या नानांनी आमच्या बाबांना शिकवून त्यांना साहेब केलं. मला वाटतं ते बाबांचं भाषण कमी पडलं असं मला वाटणार नाही. असो. आणि बाबासाहेब एक नेहमी सांगायचे की गायकांच्या बाबतीत, बलभीम नाईक नवरे गायक, बाबासाहेब सांगायचे माझी पन्नास भाषणं आणि गायकाचं एक गाणं हे बरोबर असायचं. म्हणजे एका गाण्यामधून जेवढं प्रबोधन केलं जातं तेवढं मी पन्नास जरी भाषणं केली तरी ते त्यामध्ये सामावलं जाणार नाही, कमी पडेल असं बाबासाहेब नेहमी सांगायचे. म्हणून हे जे गायक आहेत यांनाही माझा मानाचा जय भीम. जाता जाता मी प्रत्येक कार्यक्रमामध्ये एक गोष्ट सांगतो, आवर्जून सांगतो. आपले आईवडील आपल्याला लहानाचं मोठं करतात, आपल्या बोटाला धरून चालवतात, फिरवतात, खाऊ घालतात, त्यांच्या त्या सर्व जबाबदाऱ्या पार पाडतात आणि आपल्यामधून ते वयोवृद्धामध्ये निघून जातात. परंतु जाण्यापूर्वी आपण त्यांच्याकडे कमी प्रमाणात पाहतो. आता सध्याची जी काही तरुण पिढी आहे, मुलं आहेत, मुली आहेत, यांना मला असं सांगायचं आहे, जे आपल्या आता सध्या आपल्या घरामध्ये आपले आई आहेत, वडील आहेत, काही लोकांचं नशीब असेल की आजोबा पण असतील त्यांना, तेव्हा आपण सर्वांनी त्यांना वर्षातून दोन ड्रेस द्या, दोन टाईम जेवण, दोन टाईम चहा, आणि सध्या वयाच्या मानानं त्यांना जो होणारा जो काही त्रास आहे तो त्रास कमी होण्यासाठी त्यांना लागणारा औषध गोळ्याचा खर्च तो व्यवस्थितपणे करा आणि समाधानाने मरू द्या. आणि जर ते समाधान त्यांच्या हाताला धरा, अलगद उचला आणि त्यांना मिठी मारा, त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य, त्यांच्या चेहऱ्यावरचे हावभाव कसे आहेत ते एकदा बघा, फार मोठं समाधान वाटेल आपल्याला. तेव्हा जाता जाता मी सम-, शेवटची गाथा ग्रहण करणार आहोत. तेव्हा सध्याची परिस्थिती फार वाईट आहे. दगडाच्या देवाला मानण्यापेक्षा किंवा पाया पडण्यापेक्षा आपल्याच घरामध्ये आपले आई आणि वडील हे देव आहेत, त्यांची जर सकाळी आपण जर पाया पडून जर गेलो तर मला वाटतंय ते छत्तीस कोटी देवापेक्षाही जास्त प्रेम आणि आदर आपल्याला त्यांच्याकडून आणि आशीर्वाद मिळेल. तेव्हा शेवटची गाथा ग्रहण करण्यापूर्वी आमचे अध्यक्षीय भाषण याने थोडक्यामध्ये दळवी सर या ठिकाणी व्यक्त करतील.
महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्ववंदनीय विश्वभूषण बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा फुले, सावित्रीमाई, इव्हन छत्रपती शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज, हे सगळ्यांची नावं काय घेतो आपण? तर यांनी आपल्यासाठी, ते त्यांच्या स्वतःसाठी नाही, ते आपल्यासाठी जगलेले आहेत, आपल्यासाठी कामं केलेली आहेत आणि आपल्यासाठी जीवन आपल्याला नव्हे, आपल्यासाठी ते त्यांनी प्राण अर्पण केलेले आहेत. यांच्याबद्दल जास्त सांगण्यापेक्षा सांग सांगायला किती सांगितलं तरी कमी पडणार आहे. आज या ठिकाणी माझ्या भगिनी आहेत, आई आहेत, माई आहेत, अक्का आहेत, ताई आहेत, तसेच याप्रमाणे पुरुष सुद्धा या ठिकाणी आहेत. प्रामुख्याने या परिसरामध्ये हे माळेगाव आहे, हे चांगल्या रस्त्यापासून किंवा म्हणजे रहदारीच्या रस्त्यापासून, तालुक्याच्या ठिकाणापासून, शहराच्या ठिकाणापासून खूप आत आहे आणि त्यामुळे या परिसरामध्ये बाहेरच्या लोकांचा येण्याचा सहवास फार कमी असतो. अशा ठिकाणी एकदम मी त्यावेळेस मला वाटतं सर्वसाधारणतः नववी दहावीत असेल त्यावेळेस मामांनी, म्हणजे माझ्या मामांनी, माझे हे धाकटे मामा सगळं, त्यांनी त्यावेळेस जयंती ही साजरी केलेली आहे. आमच्या सगळ्या माळीनगरमधील परिसरामध्ये लोक मुलांना घेऊन, मुलंच आम्ही डॉक्टर होते या ठिकाणी, नाईक साहेब आहेत, नंतर आमचे वहोळ साहेब आहेत, हे जुने लोक जे आहेत, ही जुनी लोक आमच्या बरोबरची प्रत्यक्ष पोपट सुद्धा त्या काळा ह्याच्यामध्ये, पण तो लहान होता. या ठिकाणी ही जयंती साजरी केलेली आहे. ही जयंती साजरी करत असताना नानांनी बैलगाडीतून जयंतीचं फोटो वगैरे साजरे केलेले आणि त्याचबरोबर आम्ही सायकलीवर होतो, काही सायकली नावाला ठेवल्या होत्या, एक्कावन्न सायकली आम्ही आणलेल्या त्या काळामध्ये. म्हणजे मला सांगायचं आहे काय काय की नानांची धडपड हे सगळं नानांनी केलेलं आहे. आम्हाला त्यावेळेस फारसं कळत होतं असं म्हणता येणार नाहीये, परंतु नानांनी या ठिकाणी त्या काळामध्ये जयंती साजरी केलेली आहे. दुसरी बाब म्हणजे आमचे काही दिवस म्हणजे माझे वडील बी सर्व्हिसला नव्हते आणि माझे बंधू बी सर्व्हिसला नव्हते, ते तर लागलेलेच होते, त्यामुळे आमची घरची परिस्थिती फार हलक्याची होती. मामा आमचे इथून तुम्हाला माहिती आहे इथं किती हे आहे, तरी अशा परिस्थितीमध्ये धान्य हे मला आम्हाला तिथं आणून पोचवायचे धाकटे मामा असायचे, तर पैसेही द्यायचे. म्हणजे मामांनी आम्हाला त्या परी त्या वेळेला त्यांनी खूप मदत मदत केलेली आहे. मी जेवढं म्हणेल तेवढं कमीच आहे. मला आठवतंय चांगलं की आमच्याकडे काय नसायचं, मग दीपावलीचं काय करायचं, मामांनी मामा आम्हाला घेऊन आले. मग आमचे थोरले मामा इथं होते त्यावेळी, धाकटे मामा जास्त करून तिकडं वाड्यामध्ये राहायचे. पण आम्ही या ठिकाणी साजरी केलेली आहे जयंती, म्हणजे हे दीपावली. तुम्ही म्हणाल बाबा तुम्ही याच गावचे याच घरचे वगैरे, आमच्या घरी सुद्धा तशा प्रकारचे असायचं, परंतु आमच्या घरच्यांना सुद्धा बंधू भगिनी आमचे बंधू आहेत या ठिकाणी, माझे आबा आहेत, नंतर अण्णा आहेत, माझ्या आता बहिणी आहेत, माझे तात्या आहेत, अर्जुन तात्या, यांनी सुद्धा खूप प्रेम लावलं त्या काळामध्ये. म्हणजे या ठिकाणी दळवी असतील, लोंढे असतील, आणखीन काही आडनाव आहेत, ही सगळी गुणगोविंद राहणारे हे गाव आहे. आणि या गावामध्ये मामा हे त्यांच्यातले आहेत, पण ते म्हणजे काही जास्त शिक्षण नाही किंवा काही नसताना सुद्धा त्यांनी धम्मकार्य, समाजकार्य, एवढं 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 नव्हे तर राजकारण सुद्धा या ठिकाणी त्यांनी सगळं मिक्स केलं. आणि समाभिमुख राजकारण, समाजासाठी राजकारण काय आणि धम्मासाठी आपलं आचरण, आणि त्यामुळं त्यांनी आपल्या मुलांना कुठल्या कुठे नेलेलं आहे हे आपल्याला माहीत आहे. असं तर असे माझे मामा, आमच्या पंजोबांनी आजोबांनी या ठिकाणी जे ठेवलं.
हा जोडा, हा जोडा सर्वांनी. नत्थि मे शरणं अयं बुद्धो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतो मे जय मंगलम्. नत्थि मे शरणं अयं धम्मो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतो मे जय मंगलम्. नत्थि मे शरणं अयं संघो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतो मे जय मंगलम्. नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय. साधु साधु साधु. सर्वांनी पुष्प वाहून घ्या.